टाकलास तरी चालेल तिथे.
हाय कर, हाय. आपण मुंबईवरून बासुंदीचे पॅकेट्स आणलेले, तर ते आपण आता हे म्हणजे विकास इथे हलवत आहेत बासुंदी.
हा थांब, पायावर तिथे कुठे थांब ते.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आज आहे आपला गौरी जो ववस म्हणजे ववसाचा दिवस आहे आणि ॲक्च्युली ब्लॉग थोडा लेट चालू केला, कारण की सकाळपासून म्हणजे काय ताळमेळच नव्हतो, उठलो पण लेट, त्यात काही वस्तू आणायला पाठवला इकडे तिकडे, त्यामुळे ब्लॉग लेट चालू केलेला आहे. आता तुम्हाला पहिली गोष्ट दाखवतो, आपले पुजारी बघा आजचे, अनिकेत दिवेकर. ॲक्च्युली वंशाची सगळी तयारी झालेली आहे बघा. सुपं इथं सगळ्यांची, सगळ्या बायकांची, गौरीची सगळी सुपं इथं भरलेली आहेत. आपण सगळ्यात प्रथम आम्हाला वाटतं गौरीचा सूप आहे ना, हा गौरीचा सूप आहे.
हम्म.
आणि हे नैवेद्य आपण नैवेद्य दाखवतो ना, वौसा.
व्यवस्था
हा हा पहिला आपण देवाला वौसा दाखवतोय. हो, आपल्या जे आपलं जे कुलदेवता आहे, आपल्या घरातला देव आहे, त्याला पहिला आपला वौसा दाखवणार, त्याच्यानंतर मग बाकीचे बाकीचा विषय होईल वौसाचा. तर आजच्या ब्लॉगमध्ये वंशाचा आणि दिवसभराचा जो काही ज्या गोष्टी असतील किंवा आढावा रिसॉर्टला जाणार आहे
बघू टाइम भेटला तर.
बघा, टाईम भेटला तर एक तास तरी जावं नाही विषय झाला नाही. रिसॉर्टला गेलो तर ते, आणि त्यानंतर संध्याकाळी नाच बीज असेल तो. तर पाहुणे अजून पण बाबूला भेटायला येणं असं चालूच आहे. तर गौरी ववसा हा दिवस ॲक्च्युली खूप वेगळा आणि खूप महत्त्वाचा असतो, कारण की म्हणजे कोकणात खास करून खूप वेगळ्या पद्धतीने साजरं केलं जातं. म्हणजे आजचा दिवस, आज ॲक्च्युली वार नाही आला नाही तर आज सगळीकडे फुल एकदम वन साईड कोंबडी विंबडी असते, पण ठीक आहे आज तसा वार नाही आला, सोमवार आला आहे. पण मला वाटते विसर्जन मंगळवार आहे, तर बुधवारी सगळे एकदम वन साईड म्हणजे काय बोलतात ना, तुटूनच पडतील असं असा विषय. तर <clears throat> आता सगळ्या बायका येतील, मी तुम्हाला दाखवत होते कसं काय करतात ते. हे भरताना ना दाखवलं, पण कसं व्यवस्था ते नक्की दाखवेन.
गेलंच नंतर लागेल,
आता नको लावू मग.
लावून ठेव.
एक लावलाय हा, दुसरा कुठला लावून तो छोटा ना, छोटा छोटा निरंजन.
काय पाहिजे खाली बघ, काय पाहिजे?
हा ठेव ना ताई, आता नंतर पाच वाजता तुला निरंजन नको ओवाळायला.
पण तो राहायचा नाही.
पाचवी वाती लावा.
हा हा लावतो आधी आधी, पण नंतर एकदम करू ना.
अब हाय पण मोठाच आहे तो.
राहू दे, देवाच्या इथून आणलास, राहू दे जा.
हा, पण दुसरं नाही ना.
आई आई वाण ठेवू की नंतर?
नंतर सगळं सोडल्यावर वाहनं ठेवायची.
हा घे. आणि हा बघ निरंजन
कुठे आहेस ग? मोबाईल दे. कुठे आहेस?
कुंकवाचा करंडा घे, हळदी कुंकू हा टाक, तांदूळ सूप पकड, सुपासारखं पकड, भर जमेल ना असं सावकाश ह्याला ह्याला हम्म.
ये
सावकाश इथे टाकलास तरी चालेल तिथे. सावकाश हा निरंजन बघ. ते सूप तिथे पाया पड. आता ते उचलून तिथं ठेव. हे निरंजन हे तुझ्या सूप हे माझ्या सुपावर ठेव, तिथं ठेव. इकडे बसलेले जाऊ दे, आजच्या दिवस झाला मग आता उद्याचा कोण आहे? हा हो आलो तर मग गेले खाली.
इकडे बघ, हसशील का नाही?
समय वाती जरा वर.
कोण बोलला सोनल? तुला वाट हा चल छानी बन, छानी बन, उगाच काही शेंडा लावते फुकट. मंडळी इथे आपण आता बासुंदीची तयारी करतोय. किती मोठा माणूस आहे बघा आमच्यावर. हाय कर, हाय.
हाय.
आपण मुंबईवरून बासुंदीचे पॅकेट्स आणलेले, तर ते आपण आता ह्याच्यात फोडून घेऊन डायरेक्ट रेडीमेड आहे, फक्त हलवायचं आहे.
हा.
अरे उपवास असतो आज.
टोमॅटो
म्हणजे विकास इथे हलवत आहेत बासुंदी.
कमी पडा आणि पापड नाही, पापड आणायला लागते.
बासुंदी स्पेशल एक नंबर बनणार आहे.
वैष्णवी इथे इथे उभी राहा.
स्पेशल बासुंदी.
बस बस,
आई बस
सगळी सगळ्यांनी
बस आहे.
खाली सोडू सोडू
हा एक तो थोडं
सोडा खाली खाली जाऊ दे
सोडत
सोडीत जावा.
सगळ्यांना,
सोडत जावा खाली.
हा सोडीत जावा खाली, म्हणजे आमच्या हातावर.
सोड.
सगळ्यांच्या हाताला लागायला पाहिजे ग.
हा
चल आता फिरवा वाटले.
हा फिरा फिरवा.
हा वाटली फिरवा.
बस. हा
कुठं पान ठेवलं ना सोडाय तो बघ तिकडं पान. बस.
आणि ते एकीने बाहेर दोघींनी कोणी
इथे सोड, इथे सोड, इथे इथे इथे.
तो बघ पान तिथे ठेवलेलं आहे.
ए ज्याच्या आई वडील
हा
चल, तू हात धुवा.
त्यांनी बाहेर पडला पाहिजे.
हा, तांदूळ ठेव.
आम्हाला पाणी नाही ना सोडायला.
नाही.
चला तुम्ही तिघी पण बाहेर पडा.
नाही नाही बाहेर.
नाही सुपा उचल ना, कपडा काढायला लागेल आपल्याला, हे करायचं ना, व्यवसाय हे करायचा ना. हा सुपा तेवढं उचला.
ओ कपडा बाहेर घ्या, हे घ्या बाहेर, धोतर बाहेर घ्या.
हा काय भाव बरोबर नाही.
तोंड तोंड तिकडे ना वहिनी.
हा हा.
पाटावरती राहू.
हा हा पाटावच ठेवा.
हाय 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 पाट आहे.
संभाल, क्रॉस झालाय, क्रॉस झालाय. हा सूप सूप उचला, व्यवस्थित ठेव.
ते असे उलटे सीधा ठेव ना.
गोटू तिकडे देवी सांभाळ.
थांब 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 थांब, नारळ, थांब थांब, नारळ पडेल. ठेव.
पकडून बघा.
देवी सांभाळ. थांबा तुम्ही धरून.
ते आता हा इकडे तुम्ही तुम्ही उठा, तुम्ही उठा. ए बाबा ये पुढे तू.
ते ठेवून द्या.
पडेल.
मी पकडते इथून.
मी हा इकडे, मी हा इकडे.
हा, वहिनी आहे.
हा, ये, तू उठा, तुम्ही जा.
बाहेर बाहेर वहिनी आहेत.
तू उभा समोर तिकडे साईडला उभी राहा.
गोटू ती चप्पल हे टोपी.
हळदी कुंकू इथे टाक, आरती कर. हा.
खाली टाकू ठेवू ना?
हो हो हे
त्याला त्याला हळद कुंकू लावायला सांग सुपाला.
वहिनी सांगा
खाली पाण्या पायावर.
हा चाल पायावर तिथे कुठे थांब ताई.
आता ही दीपाली काय बोलली, सगळ्यांनी थांबायला, जेवण सगळ्यांनाच करायचं.
अगं पण काय झालं, थांबलीस तर पाच मिनिटं का?
याच्यावर हळदी कुंकू टाक.
भाताची पेरणी नाही ना करायची त्याचे. थांब जरा.
मग काय रे, दादाचाच आहे ना, दादा घेतील.
होय ते बोलतायत.
तांदूळ टाक.
ते मगाचं
सूप लहान आहे, तू उचल तो देवीचा सूप उचल. तिथे टेकव पुढे, असं पायाशी टेकव सूप.
ते फळ ते ते त्याच्यातलं पडलं का हे हे हे
हा तेव्हा तेव्हा.
उठ आता, उठ वर. उठ नाही तिथं खाली ठेव. उठ तू वर ठेव इथं. थांब, आम्ही हे करतो जाऊ.
ठेवू?
हा ठेव.
आता पाया पड.
सुपाचं.
आता हा घ्या बाहेर.
उद्या पाटासकट घेतलं की ए पाटासकट घेतलं की
ओम पकड, पाटा सकट बाहेर पडला.
हा सारखं बरोबर वहिनी सारखं.
हे पकड. अजून क्रॉस नाही.
आता एका एक असं एक असं बांधा असं.
उलट्या सुलट्या ठेवून.
फो तू इथला फोटो काढायचा ना, हे करायचं ना, तू सूप घे काढायचा, सूप घे हातात आहे बाय, एक सूप घे हातात तर घे.
काय केला?
हा घे सूप.
जय देव जय देव जय गणराया, सकळा देवानी तू देवा माझा. जय देव जय देव प्रदोषाचे दिवशी
सुंदर मस्तकी माळा, दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा.
निळी शाळा अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळा. ऐसा शंकर सोवाळू दुर्गपूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर परिवंदन सुंदर बदनारी पंचानन मनमोहन भूषण सुखकारी.
कोटीचे वीर वाचे उच्चारी प्रभू तिळकणाम दासा अंतरी. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा.
जय शिवशंकरा
आरती ओ आळू आरती ओ आळू दुर्गपूर गौरा. जय देव जय देव.
युगे अठ्ठावीस विठवारी उभा वामनजी रखुमाई दिसले जय शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्राह्मण आली गा
जय देव जय देव ओ हय पांडुरंगा.
जय पांडुरंगा
रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे दुर्गौरा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनवाला गळा. राणी रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हत्तरगड साईडला जा. हा.
निर्मिती मला मागे धरून ठेवला नाही.
पाणी ओतून टाकतो.
आता हे छान आहे. आता गौरी झालं.
सात वाजता उठलोय, विचार काय बारा वाजता.
आमच्या आधीच तर झोपला. आमच्या आधीच तर झोपला. गेलास आणि झोपला.
देऊ.
तुम्हाला कोणी मना केलं?
का?
आम्ही गेलो, हा बाथरूमला गेलो.
तो बाहेर आहे.
मग
आता नाही होऊ शकत तो.
त्यांनी ठेवला नव्हता खायला, वाण ठेवला नव्हता त्यांनी.
तुम्हाला पाहिजे का?
नाही, मला नाही.
खायला ना.
अरे तो कोण खात नाही सगळ्यांना व्हावायला नेतो.
नाही, पेढे चांगले आहेत, पेढे तर खातील.
बायकांनी शंभर शंभर रुपये द्या पेढ्याचे.
आपल्याला ना
नाही, पेढे बाबूचे उरलेले आहेत ना, त्यांच्याकडे शंभर रुपये
आपल्याला पाहिजे ना ते पैसे.
पैसे पाहिजे.
निरंजन आलं नाही काय नाही त्या स्वस्त
नाही तर हे बघ.
नाही नाही जास्त
अरे निरंजन एक हे एक ठेव.
थांब रे, उठ.
एक एक बाहेर पडत
येते का अक्षरा?
हो.
एका एकाला बाहेर पडत.
अहो, काय धडपडू नकोस. आपला आपण आपला विचार.
प्रेम भरपूर असावं, बडबड केली तर चालेल.
तुम्ही वितरला पूर्ण पेढा.
हा, ते सर्वच विचारले.
अरे ते निरंजन हे रिकामं होत आहे मग एक एक एक
फोटो काढा ना.
मनीष तिकडून मारलास तर.
पहिल्या नवऱ्याला
मावशी एक मिनिट जरा.
खाली टाकून दे.
हा ना? काय पण वाकली मम्मी वाकली तुला काय लावायला साईडला जाऊ शकतोस.
त्यांचं झालं तरी बाजूला
पळा पाय.
शंभर
डबल डबल
ठेव.
झाला?
खावा ना तो.
म्हणू बाय सुबान इकडे.
हा.
आता बाबांना दे. तू दिलं बाबांना?
काय मुलांना नसतो द्यायचा. बंद कर पिक्चर बनव. तिकडे खाली फोडा ना, खाली इथून फेका खाली. नको नको, इथं बाबू आहे हो. इथून खाली फेका ना इथून.
प्रवीणच्या घरातिकडे फोडा जा.
हे पेटवेल बघ. देऊ. अरे यार अगरबत्ती व्यवस्थित पेटव ना. तर मंडळी आपण आता जेवलोय आणि आरतीसाठी चाललोय. खालती काय म्हणजे काय विषय माहीत नाही, पण आरतीच फक्त होणार आहे, नाचणार नाही आहे. बघूया नंतर थोडा वेळ सांगेनच तुम्हाला. आणि आपला प्रवीण भाई पण आलेला आहे फायनली गावी. बघा, सगळे बसलेत, सगळे चालले, बघूया काय.
तर मंडळी, आप बाकीच्या घरातली पण आरती झाली, आपल्या घरातली पण आरती चालू आहे. ॲक्च्युली व्लॉगचा एंड मला करता आला नाही, कारण की नंतर आरती फक फक्त आरतीच झाली आणि फटाफट जो तो आपापल्या घरी जाऊन झोपायच्या ह्याच्यात होते. तर आजची व्हिडिओ ही एवढीच आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.